अठ्ठ्याण्णवावं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan दिल्लीच्या तालकटोरा मैदानावर संपन्न होत आहे. आज या संमेलनाचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. या संमेलनामध्ये आम्ही ज्यावेळेला इकडे तिकडे फिरलो, सगळ्या गोष्टी डोळसपणे बघितल्या, त्यावेळेला असं लक्षात आलं की केवळ साहित्यिक आणि साहित्यप्रेमीच या संमेलनामध्ये सहभागी झालेले नसून अनेक असे धडपडे तरुण आहेत ज्यांनी मराठीच्या विकासासाठी, मराठीच्या संवर्धनासाठी कुठल्याही प्रसिद्धीच्या मागे न लागता अनेक प्रकारचे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. असेच काही धडपडे तरुण माझ्या समवेत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी एकंदरीतच मराठीच्या विकासासाठी, मराठीच्या संवर्धनासाठी कशा पद्धतीने हा उपक्रम चालू केला, त्यांना कुठली कुठली आव्हानं आलीत आणि त्यांनी कशा पद्धतीने तो यशस्वी करून दाखवला. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार. मी आत्ताच बोलल्याप्रमाणे तुम्ही अत्यंत अभिनव असा उपक्रम या मुलांसाठी राबवत आहात, तर त्या उपक्रमाविषयी थोडी माहिती आम्हाला सांगा.
नमस्कार, मी अंजली शिंदे आहे आणि मी एक आहार तज्ज्ञ आहे आणि मी दादाची शाळा इथली स्वयंसेविका आहे. आम्ही वाड्या वस्त्यावरती राहणारी मुलं आणि रस्त्यावरती राहणारी मुलं यांना आम्ही क्वालिटी एज्युकेशन देण्याचं काम करतो. ही मुलं जी शिक्षणापासून वंचित आहेत त्या मुलांना आम्ही आपल्या जिल्हा परिषद ह्या शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन करून देतो आणि त्यांचं शिक्षण आम्ही उत्तम प्रकारे पुढे नेण्यास प्रयत्न करतो आहे. ही जी मुलं आज आम्ही इथे अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन ह्याच्यासाठी जे घेऊन आलो, ह्या सगळ्या मुली ज्या आहेत त्या मराठी मीडियमच्याच आहेत आणि ह्या दहावी आणि बारावी पास आहेत. त्यांच्या कुटुंबातील ह्या पहिल्या मुली आहेत ज्या शिक्ष शिक शिक्षित झालेल्या आहेत. दहावी पास आणि बारावी पास फर्स्ट जनरेशन लर्नर ह्या आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही यांना मेन स्ट्रीमपर्यंत यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे. पाच वर्षापूर्वी आम्ही अशीच सुरुवात केली होती आणि असं काही ठरवलं नव्हतं की एक संस्था चालू करायची आहे, पण आम्हाला असं वाटलं की जसं शिक्षण आम्हाला आमच्या आईवडिलांनी दिलं मराठीबद्दल किंवा इतर भाषांबद्दलही जसं आम्ही शिकलो तसं हेही मुली शिक शिकले पाहिजेत. पुणे हे आपण शिक्षणाचं माहेरघर असं आपण त्यांना म्हणतो. ह्या माहेरघरामध्ये अशी मुलं आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत, तर आम्ही असं आम्हाला असं वाटलं की ते आम्हाला नाही बघवलं, तर अशा पद्धतीने आम्ही त्यांनाही ह्या सगळ्या मुलांना कव्हर करून आम्ही त्यांना पुढे नेण्यास प्रयत्न करतो आणि करत राहणार. जी खूप लहान मुलगी आहे जी मरा मराठी जात भाषा जी आपल्याला प्राधान्य मिळालं त्याच्यावरती खूप सुंदर भाषण करते आणि आम्हालाही माहिती नव्हतं. तिला एकदा आम्ही दिलं तर तिचं तिचं पुस्तक तिने वाचलं आणि तिने पाठ करून माझ्याकडे आले की आणि बोलून दाखवलं. ज्या पद्धतीने ते मांडते ते खूप खूप छान आहे. तर तुम्ही एकदा तिच्याकडे नक्कीच तिच्याकडून नक्कीच बोलून घ्या.
सर्वांना नमस्कार. माझे नाव अंबिका आहे. आज मी तुम्हाला आपली भाषा मराठी अभिजात भाषा याबद्दल सांगणार आहे. खूप वर्षापासून अनेक मराठी भाषिकांची इच्छा होती की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. यासाठी राज्य सरकारने दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एक समिती स्थापन केली. या समितीत अनेक विद्वान होते. या समितीत प्राचार्य रंगनाथ पठारे, प्राचार्य हरी नरके, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर श्रीकांत भौलकर या सर्वांना दादाच्या शाळेतर्फे खूप आभार. आज जगात अकरा कोटी लोक मराठी बोलतात. ते दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे आणि देशातील एक महत्त्वाची भाषा आहे.
भाषा फक्त संवादाचं साधन नाही, ती आपली ओळख, संस्कृती आणि विचाराची अचूकता दर्शवते. जेव्हा आपण आपल्या विचाराची अचूकता दर्शवतो. धन्यवाद.
काय होतं की ही जी मुलं राहतात ही रस्त्याच्या बाजूला किंवा कडेला राहतात. ही मुलं ह्या मुलांचे जे आईवडील आहेत ते त्यांना दुसऱ्या ठिकाणी नाही पाठवत, तर आम्ही तिथे जातो आणि फुटपाथवरती त्यांचं शिक्षण घेतो, कारण तिथल्या तिथे घेणं. आणि आता त्यांचा आमच्यावरती एवढा विश्वास बसला आहे की त्यांनी ह्या मुलांना आमच्यासोबत दिल्लीला पाठवलेलं आहे. तर हा विश्वास निर्माण करण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावा लागला. पूर्वी जेव्हा आम्ही मार्केट यार्डमध्ये शाळा चालू केली होती, जेव्हा त्या मुलांना पायात चप्पल घालायला नव्हते, जेव्हा चप्पल वगैरे दिले त्यावेळेस असंही आल जाणवलं आणि किंवा पॅरेंट्स येऊन, त्यांचे पालक येऊन आम्हाला असं म्हणाले की तुम्ही चप्पल वगैरे नका देऊ, चांगले कपडे नका देऊ, नाहीतर त्यांना भीक कोण देणार. हे जे आहेत ह्या अशा गोष्टी, असे प्रश्नही आमच्यासमोर आले होते. तिथून आम्ही इथपर्यंत त्यांना घेऊन आलो आहे आणि अभिमान वाटतो की मी ह्या संस्थेचा, ह्या प्लॅटफॉर्मचा एक भाग आहे आणि मलाही समाजासाठी काहीतरी काम करायला मिळतं आहे. कारण आपल्याला आपण म्हणतो ना, देशाचे आपले ऋण आहेत, जसे आई वडिलांचे ऋण आहेत तसे देशाचेही ऋण आहेत. तर ते ऋण फेडण्यासाठी मला हा प्लॅटफॉर्म मिळाला आणि असंच ह्या मुलांना आम्ही शिकवून, वाचन करून, वाचन वाचाल तर वाचाल हे जे हे जे सेंटेन्स आहे ते आम्ही मुलांना नेहमी सांगतो. आणि हे वाचन करत करत ही मुलं ही ज्या मुलांना ए बी सी डी ही पाच वर्षापूर्वी येत नव्हती, अ आ इ ई व्यवस्थित येत नव्हतं, ते मुलं पाच वर्षानंतर दहावीची परीक्षा एवढ्या उत्तम प्रकारे त्यांनी दिली, सत्तर टक्क्यांनी ते फर्स्ट क्लासने पास झाले, हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ग्रास्पिंग पॉवर ह्या मुलांचं खूप असतं, पण कोणाचं लक्ष जात नाही त्यांच्याकडे. जी मुलं हीच पुस्तकं जेव्हा रस्त्यावरती लोकांपर्यंत पोहोचवतात आणि विकतात, त्या मुलांनी कधीच ते पुस्तक उघडून बघितलेलं नसतं. एक दिवस आम्ही असंच गेलो, त्यांना रस्त्यावरती बसवलं आणि त्यांना उघडावायला सांगितलं, तेव्हा ते म्हणाले की आम्ही हे कधीच पाहिलं नव्हतं, असंही काहीतरी आम्ही चित्र काढू शकतो हे आम्ही पाहिलं नव्हतं. तर हे ऐकूनही खूप वाईट वाटतं. तेव्हापासून आम्ही ठरवलं की एकही असा मुलगा आपण सोडायचा नाही. आणि आता आमच्या शा शाळेमध्ये तसे आम्ही सतरा चटायांपासून सतराशे चटायांपर्यंत पोचलेलो आहोत. पण आता त्यातलेही काही मायग्रेटेड पीपल असतात, काही एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातात. पण आत्ता आमच्यासोबत जे आहेत मुलं ते साडेचारशे ते पाचशे मुलं आमच्यासोबत आत्ता आहेत आणि त्यांना आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून बऱ्याच ठिकाणी आता आम्ही ठाण्यामध्येही चालू करतो आहे. तर maharashtra, पूर्ण maharashtraभरात असं कोणीच मुलगा राहील कि किंवा मुलं राहिली नाही पाहिजेत की जे शिक्षणापासून वंचित असतील. कारण आपण जे एस डी जीज बोलतो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, जे भारताला डेव्हलप करण्याचं काम करतात, त्यातले सेवन्टीन गोल्सपैकी एक गोल असं आहे की क्वालिटी एज्युकेशन. क्वालिटी एज्युकेशन जर व्यवस्थित मिळालं तर नो हंगर, नो पॉवर्टी, गरिबी ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होतील. आणि फक्त पुस्तकी किडा नाही व्हायला पाहिजे, प्रॅक्टिकल नॉलेज, स्किल डेव्हलपमेंट, वाचन, हे सगळं फक्त वाचनानेच पुढे जाऊ शकतं. आम्हाला असं वाटतं की आम्हाला जे ज्ञान नाही मिळालं ते ह्या मुलांना नक्कीच मिळालं पाहिजे. आणि आम्ही युवा पिढी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधून आलेलो आहोत आणि प्रत्येक क्षेत्रातलं ज्ञान आम्ही ह्या मुलांना देतोय.
अ, तोच प्रश्न माझ्या मनात आला की अ, तुम्ही हे सगळं करता आहात, पण तुमचं स्वतःचंही करिअर आहे, तुमचं वैयक्तिक आयुष्य आहे, अ, तुम्हालाही उदरनिर्वाहाचे प्रश्न आहेत, तुम्हालाही काम करावं लागतं आहे. मग हे सगळं सांभाळून या मुलांची शाळा केव्हा आणि कशी तुम्ही चालवता?
आमचे सकाळचे जॉब्स असतात. प्रत्येकाला आम आमचे आम्ही अडीचशे व्हॉलेंटियर्स आहोत. अडीचशे व्हॉलेंटियर्सला प्रत्येक दिवस हा वाटून दिलेला आहे. तर आता मी आहे आहार तज्ज्ञ, मी एका हॉस्पिटलमध्ये काम करते. तर आम्ही सकाळी आठ ते चार माझी ड्युटी असते. चार नंतर घरी आल्यावर थोडं फ्रेश झाले की इव्हनिंग टाईमला आम्ही ह्या मुलांचं संध्याकाळच्या वेळेला सहा सात आठ नऊ वाजेपर्यंत आम्ही ह्यांच्या ह्या मुलांचं शिक्षण घेतो. आत्ता तर पूर्वी असं होतं की ही मुलं शाळेत जातच नव्हती. आता ते शाळेत जातात, दिवसभर शाळेत असतात, संध्याकाळच्या वेळेला आमच्यासोबत असतात. त्यामुळे संध्याकाळी आम्ही आता असं करतो की सकाळी शाळेत जे काही झालेलं आहे ते आपण आता पुढचं घेऊयात. त्याच्यानंतर पुस्तकं वाचन करायला अभिजित आणि शुभम जे आहे ते पुस्तकं आणून देतात. मग त्याचं वाचन, मग त्याचं प्रश्न उत्तर त्यांना विचारणे, पाढेपाठ करून घेणे. मग ह्या मोठ्या मुलांना बघून ती लहान मुलंही येतात. आणि आत्ता आमच्याकडे जे मोठे मुलं आहेत ते ॲज अ व्हॉलंटिअरिंग करतात आणि लहान मुलांना शिकवतात. म्हणजे आम्ही तिथून तिथपर्यंत त्यांना घेऊन आलोत आणि आमचीच मुलं आता लहान मुलांना शिकवतात.
अ, खरोखरीच खूप अभिनंदनीय असं तुम्ही काम करत आहात. तुमच्या या कार्यासाठी आणि तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा. तुमचा हा संदेश आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू असं तुम्हाला आश्वस्त करतो आणि तुमचा निरोप घेतो. Thank you. नमस्कार.